पंढरीत मनसेच्या वतीनं स्वर्गीय आमदार भारत भालके यांची जयंती साजरी. मातोश्री वृद्धाश्रमातील वृद्धांना मिष्टान्न भोजन. लोकनेते स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या 65व्या जयंती विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रमांनी साजरी केली जाते. जयंतीचं औचित्य साधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप धोत्रे यांच्या वतीनं गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रमातील वृद्धांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. याप्रसंगी स्वर्गीय आमदार भारत भालके यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी बोलताना दिलीप धोत्रे म्हणाले की गोरगरीब व सामान्य नागरिकांसाठी भारत नानांचं कार्य मोठं आहे. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचा पाईक म्हणून पुढील काळात भारत नानांचं स्वप्न साकार करण्यासाठी पंढरपूर शहर व तालुक्यातील नागरिकांचे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं जाईल, असं अभिवचन देत धोत्रे यांनी जयंतीनिमित्त शहर व तालुक्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी माझे कार्यालय सदैव खुले राहील, येणाऱ्या जनतेला मदत करण्याचं काम केलं जाईल, असा संकल्प दिलीप धोत्रे यांनी केला. यावेळी कोळी समाजाचे ज्येष्ठ नेते अरुण कोळी, मनसेचे तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील, ॲडव्होकेट संदीप रणवरे, मनसेचे गणेश पिंपळनेरकर, दत्ता वलेकर, आदिनाथ भोसले, प्रदीप परचडे, सूरज देवकर, आकाश बंदपट्टे, ओंकार पिसे, अनिल सप्ताळ आदी उपस्थित होते.
रोल का? आज स्वर्गीय भारत नाना भालके यांची जयंती आहे. तुम्ही आज हा उपक्रम राबवलाय, काय सांगा?
लोकप्रिय आमदार स्वर्गीय भारत नाना भालके यांची आज 65वी जयंती आहे आणि या जयंतीचं निमित्त आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं गोपाळपूर येथील वृद्धाश्रमामध्ये सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी यांना मिष्टान्न भोजनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. आदरणीय भारतनानांचं कार्य, आदरणीय भारतनानांचं लोकांप्रती असणारं प्रेम, लोकांचं त्यांच्याप्रती असणारं प्रेम आणि भारतनाना भालके यांनी या तालुक्यातील, या शहरातील गोरगरीब लोकांसाठी जे काम केलं तर अविस्मरणीय असं काम आहे. आम्ही सर्व लोक आदरणीय भारतनानांच्या मुशीमध्ये त्या ठिकाणी तयार झालेलो आहोत. आज भारतनानांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करताना त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचं जे कार्य होतं, त्यांचं जे स्वप्न होतं ते साकारण्यासाठी आज पंढरपूरमध्ये वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही हे उपक्रम राबवत आहोत.
बापू, स्वर्गीय भारत नाना भालके यांनी 3 टर्म नेण्याची जबाबदारी त्यांच्या विचाराची प्रेरणा घेऊन पुढे चाललेल्या अनेक कार्यकर्त्यांवर आहे. आपण काय सांगाल?
नाही, निश्चितपणे या ठिकाणी भारतनानांचं जे स्वप्न होतं, ते स्वप्न साकारण्यासाठी या ठिकाणी आम्ही भारत नानांचे विचारांचे पाईक म्हणून या ठिकाणी आम्ही काम करतो आहे. पंढरपूर शहर तालुक्यातील जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचं त्या ठिकाणी मी काम करत आलो आहे आणि यापुढे देखील त्याच तत्परतेनं या ठिकाणी या शहर तालुक्यातील लोकांच्या अडीअडचणी असतील, गोरगरीब सर्वसामान्य लोकांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतमजुरांचे प्रश्न असतील, माता भगिनींचे प्रश्न असतील, या ठिकाणी 24 तास या ठिकाणी अविरतपणे ते मी सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. आज भारत नानांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आम्ही संकल्प करतो आहे, आपल्या माध्यमातून या शहर तालुक्यातील जनतेला आवाहन करतो आहे की बिलकुल तुम्ही कुठलीही कसल्याही प्रकारची काळजी करण्याचं कारण नाही. या शहर तालुक्यातील जनतेच्या माता भगिनींच्या वडीलधारी मंडळींचे कुठलेही कसलेही प्रश्न असतील तर माझं भोसले चौकातील कार्यालय 24 तास जनतेच्या सेवेसाठी त्या ठिकाणी उघडं आहे. कुणालाही कसल्या प्रकारची अडचण असेल निश्चितपणे त्यांनी माझ्याकडे यावं. या ठिकाणी निश्चितपणे त्यांना मी 100% मदत करेन असं आज भारत नानांच्या जयंतीनिमित्त आपल्या माध्यमातून या शहर तालुक्यातील जनतेला मी या ठिकाणी वचन देतो आहे.